अशोक सराफ मामा होण्याची गोष्ट, स्टेट बँक ऑफ इंडियामधील नोकरीच्या Inside Story. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या प्रवासाने साऱ्यांचेच लक्ष वेधले आहे. मामा या नावाने ते केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात ओळखले जातात. पण अशोक सराफ हे मामा कसे बनले? स्टेट बँक ऑफ इंडियामधील नोकरी ते सिल्व्हर स्क्रीनवर झळकण्याची संधी त्यांना कशी मिळाली? या प्रश्नांची उत्तरे खुद्द अशोक सराफ यांनीच एका मुलाखतीत दिली आहेत. एक नऊ सात एक कॅमेऱ्यासमोर पहिले पाऊल. अशोक सराफ सांगतात, मी एक हजार नऊशे सदुसष्ट मध्ये पहिलं नाटक केलं. पण सिनेमात काम करायला एक हजार नऊशे एकाहत्तर उजाडलं. मला कॅमेऱ्यासमोर उभं राहायची संधी मिळाली. तो रोल खूप मोठा नव्हता, पण महत्वाचा होता. स्टेजवर काम करताना आणि कॅमेऱ्यासमोर काम करताना खूप फरक असतो, हे माझ्या लक्षात आलं. त्यामुळे मी लगेच सिनेमे स्वीकारले नाही. त्यांनी पुढे सांगितले की जवळपास चार वर्ष मी कॅमेऱ्यासमोर कसं वागायचं, लांबून आणि जवळून रिॲक्शन कशी द्यायची याचा अभ्यास केला. त्यानंतर पांडू हवालदार हा सिनेमा केला आणि या सिनेमाने मला स्टार बनवलं. मामा नावाची बिहाइंड the scene story. मामा हे नाव कसं पडलं याबद्दल बोलताना अशोक सराफ म्हणाले, कोल्हापूरमध्ये लोक प्रेमाने मामा म्हणतात. इंडस्ट्रीत मला कोणी कसं हाक मारायचं हा प्रश्न होता. अशोक म्हणणं फॉर्मल वाटत होतं. अशोक सर म्हणण्यात आपुलकी नव्हती. मग कोणीतरी मामा म्हटलं आणि तेच नाव रूढ झालं. अशोक सराफ यांच्या या प्रेरणादायी प्रवासातून हेच शिकायला मिळतं की जिद्द, चिकाटी आणि कामावरची निष्ठा असेल तर यश नक्कीच मिळतं.